अरे बापरे, तिथं आहे का?
मग काय,
आईला घे घे घे, पकड पकड तिला, पकड पकड. मीच गडबडलो ना काय. आहेत की रे? हा हा मग केवढी ती तो हिशोबात.
त्याच्यामध्ये तर लय आले, लय आले त्याच्या त्याच्यात दोन मोठ्या मोठ्या आले डायरेक्ट.
चला आता आहे ना, हे बघा कसले आहेत रे, एकच नंबर. आज आहे ना मित्रांनो एकदमच सकाळी सकाळी आले बघा, सकाळी सकाळी आलो एकदम खेकड्यांसाठी, ते पण वसंतकडं. तर वसंत आहे इकडं आतमध्ये ट्रॅप काढायला गेलाय. रात्री ट्रॅप लावले होते आपण, अडचणीमध्ये लावलेले मित्रांनो, कारण की ना हे ट्रॅप चोरून नेतात ना, त्याच्यामुळं एकदम अडचणीमध्ये. आणि आता ना अशा ओढ्यांना रात्रीच्या वेळेला लोक खेकडे पकडायला जातात ना, त्याच्यामुळं लोक घेऊन जातात. वसंतच्या इकडे ना बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आलो. आता जास्त खेकडे भेटत होते भरपूर, त्याच्यामुळे म्हटलं चला एकदा जाऊन येऊयात खेकड्यांसाठी. आपल्या इकडे पण भरपूर वेळ येतात मित्रांनो, पण आता सध्या पाणी जास्त आहे नदीला, त्याच्यामुळं आता नाही भेटणार. थोडं पाणी निवळलं ना का मग मस्त खेकडे भेटते. तर बघा किती अडचणीमध्ये लावायला लागतो, एकदमच अडचणीमध्ये गेलाय वसंत. एक तर ट्रॅप आणलाय काढून मित्रांनो, बघा एकदम छोटे छोटे ट्रॅप होतं लास्ट टाइमला पण. एकच आहे का इकडं?
हा एकच आहे.
हा आहे का नाही त्याच्यात? हा हा ना, हे लईच बारीक ट्रॅप आले तर आणले तर आता.
आलेत ना. असे बारीक चांगले असे कमी पाण्याला जमतात लावायला.
हा हा <laughs> एकदम बारीकच बघा किती.
हम्म.
<laughs> हे म्हणजे ना दिसणार पण नाही अरे.
हा हा
हा ते का नाही लोकांना दिसणार पण नाही जास्त असं नाही का? खोलतो का? आलेत मित्रांनो, पहिलाच ट्रॅप आहे बघा, आवाज येत असेल याच्यामध्ये. बघू खोल बरं जरा, बघू जरा. अरे मस्त आले बघा. अरे अरे आईला बाय आत आले माझ्या. थांब थांब थांब, घे घे घे, पकड पकड तिला, पकड पकड. मीच गडबडलो ना काय, <laughs> माझ्या हातावर आले.
येऊ का?
हा टाक टाक. हा तर बघा पहिलाच ट्रॅप अजिबात फेल जात गेला नाही, वसंतचा ट्रॅप अजिबात फेल जात नाही का वसंत?
हा
तर त्याच्यासाठीच आपण स्पेशल आलोय. मस्त सगळ्या दाखवतोच तुम्हाला होतून. किती ट्रॅप आहेत वसंत आपले सगळे?
सगळे नवेत, पण काय ह्याच्यामध्ये येतील का नाही ते तर सांगता नाही ना.
हा हा जेवढे येतील तेवढे.
हा जेवढे येतील तेवढे.
हा बोनी तर एकदम भारी झाली आपली मस्त.
हा
पहिल्याच ट्रॅपमध्ये पाच सहाच्या पाच सहा खेकडे असतील किंवा जास्त असतील, समजत नाही त्याच्यामध्ये, आतमध्ये काढून बघितल्यावरच कळतील. पण इथे ना लय अडचण आहे मित्रांनो, एखाद्या चांगल्या जागेवर जाऊ आणि मग तिथं काढूयात सगळ्या खेकडे. तर चालणं सुद्धा एकदम मुश्किल आहे. बघा कसली अडचण आहे.
आणू का तो?
आ हा बघ ना, आण ना तू ते बूट घातलेत रे, त्याच्यामुळं तुला काय नाही वाटत चालायला.
तो घेऊन येऊ का?
वसंत परत गेला मित्रांनो पलीकडे आतमध्ये. त्याने ना ते मोठे मोठे बूट घातले ना त्याच्यामुळे इथं आणि एकदम चिखल आहे, ते पडीत जमीन आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये एकदम चिखल आहे. बघा किती अडचणीच्या ठिकाणी लावावं लागतात. पण हे ट्रॅपच ना एकदम भारी आहेत मित्रांनो, बारीक बारीक आहेत. आणि आपल्या इकडं पण लावायला ना एकदम छोट्याशा जागेत बसणार आहे, त्याच्यामुळे ना भीती नाही अजिबात, एकदम बारीक जागेत बसणार. काय रे वसंत?
हे निघालेलं त्यात
अरे कसं काय रे?
काय माहिती खेकड्यांनी काढला असं एखाद्या वेळेस, तरी पण आलं त्याच्यामध्ये.
हा का बघू ते कसं काय निघाल तिकडे?
हा काय माहिती ते गेलं त्याच्यात तर <laughs> त्याच्यात दोन मोठ्या मोठ्या आले डायरेक्ट.
अरे केवढी ती काय हिशोबात. हे लय मोठे आहेत रे.
हा लय मोठ्या वा- हा ना, वाटलं नव्हतं.
हा का रे? अरे लयच मोठे आहेत राव. बघा मित्रांनो याच्यामध्ये कसल्या मोठ्या आहेत, काढून दाखवल्यावरच कळतील हा. तो हा नंतर दाखवतो सगळ्या काढून कसल्या मोठ्या मोठ्या आहेत बघा.
शेवटला काढ ना सगळ्या. हा
आईला एक नंबर. हा दोनच आलं पण जबरदस्त.
हा
चला दोन तर ट्रॅप काढलेत आपण आता. कुठे कुठे लावलंय रे?
इथे एक असं एवढ्या जागेमध्ये तीन आहेत.
एवढ्या जागेमध्ये का?
हा तीन
हां हां ठीक आहे चल. चला दोन काढून ठेवलेत आता इथं आपण, बाकीचे जे ट्रॅप आहेत ना ते काढूयात. हां हां हां
काढू काय
थांब बरं बघू ते कसं लावलं. अरे बघा कसं लावलं मित्रांनो, दिसत सुद्धा नाही अजिबात ट्रॅप लावलेला. हे झाडांच्या खाली ट्रॅप आहे बघा. काढ बरं. आहेत की रे? हा हा म्हणतो बकवास जागेवर लावलाय.
त्याच्यामध्ये तर लय आलं, लय आलं त्याच्यामध्ये. हा, लय आलं त्याच्यामध्ये.
हा तेच ना. आईला वसंत म्हणतो एकदम बकवास जागेवर आहे हा सगळ्यात, आणि त्याच्यामध्येच जास्त आलं तर. हा
बघा वजन हातात घेऊन.
अरे एकदम जड आहे रे.
हा
हा आईला एक नंबर काम झालं.
आता ह्याच्यातूनच पाहिलं तर त्या साईडने चालू तिकडून.
इकडूनच जायचं का? नाही तू चल ना पुढं, ते दे माझ्याकडं.
हम्म. तिथून जाऊ, तिथून त्या साईडने. हा हा मागे.
इकडून मागून जाऊ का? एकच नंबर काम झालं मित्रांनो. जे एकदम असं याच्यामध्ये होतं.
हा मग ते देवतो मी, देवतो मी ते.
पिशवी घेऊ. जे जो ट्रॅप असा होता ज्या ठिकाणी लावलेला ना, ज्याच्यात येणार नाही असं वाटलेलं वसंतला, त्याच्यामध्येच एक नंबर आलं. तर लई झालं तरी लई जबरदस्त होता, एकच नंबर. डायरेक्ट अर्धा अर्धा भरून आलाय मित्रांनो हा ट्रॅप, अर्धा डायरेक्ट.
तर चला सुरुवात तर एकदम भारी झाली मित्रांनो. तीन ट्रॅपने काढलेत आपण आणि तिन्हीमध्ये सुद्धा सगळ्यांमध्ये खेकडे आता. आता बघा इकडे एक आहे, कुठे आहे वसंत?
यो काय इथं येतो
समोरच आहे का? चला एक तो पण काढून घेऊयात.
काढू का?
कुठं रे ते माती खाली दडपून ठेवलंय का?
यो काय? हा, माती टाकली त्याच्यावरती.
<laughs> बघा मित्रांनो, वाटतच नाही ट्रॅप आहे इथं. एक नंबर. आ काढ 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 काढ.
काढू काय?
बघ कसं लावून ठेवायचं ठेवतो.
याच्यामध्ये सुद्धा आलं.
हा ना,
हा
आज मी आलोय ना त्याच्यामुळे प्रत्येक ट्रॅप मध्ये आले.
हा,
तर हे बघा मी घेतलंय, याच्यामध्ये ठेव सगळे आहेत ना, सगळे ट्रॅप काढूयात मित्रांनो आधी, आणि मग नंतर मग तुम्हाला दाखवतो किती भेटतायत शेवटी. हा चल चल पुढे चल, तू मला सापडणार नाही वाट. अरे कसली अडचण आहे रे, कोण शोधायला येणार रे इकडे ट्रॅप तुझी? हा एवढ्या अडचणीमध्ये का जातात चोरेल तरी पण.
जातात चोर जातात.
हा काय?
हा,
अरे बापरे, तिथं आहे का?
मग काय
आईला बघा. हा कसे?
आलं त्याच्या.
हा ना, अरे एवढ्या अडचणीमध्ये तिथं ते कसं दिसणार आहे लोकांना?
हा,
हा
घेऊ का?
नाही घेत रे? हा चल. एकदम अडचणीमध्ये होते मित्रांनो ट्रॅप, त्याच्यामुळं खेकडे सुद्धा एकदम जबरदस्त आले. तर बघा ते पाणी वाहत आहे ना, त्या झुऱ्याला लावलं, पण एकदम असं एकदम डेंजर जागा आहे मित्रांनो. चला इकडे एक ट्रॅप लावलाय मित्रांनो, एकदम अडचणीतून जायला लागणार आहे आपल्याला. ते ना लय काटे आहेत रे, त्याच्यामुळे भीती वाटत आहे.
हा,
मी मी इथंच थांबतो बरं का. अरे बघा कसल्या अडचणीमध्ये लावला होता. काय आलं रे?
आहे त्याच्यात थोडं.
हा हा हा, पायाला लागलं काय तुझ्या? का पडली?
हा, नाही, दुसरे असेल त्याच्या शेजारी येऊन थांबलेले.
बाहेर आलते का पडली? हा हा हा,
हा.
आवाज तर येतोय.
आवाज येतोय बारीक बारीक येते या साईडला, त्या साईड सारख्या नाही मोठ्या.
हा ना, <laughs> ठीक आहे ना.
लय आवाज येत.
बारीक बारीक आले लय असणार बरं का, बारीक बारीक एकदम.
हा हा.
हा, आणि एकदमच जबरदस्त काम झालंय मित्रांनो. एवढं सकाळी सकाळी वसंतकडे आल्याचा फायदा झालाय काहीतरी. आता दोन ट्रॅप राहिलेत, वसंत काढायला गेलाय. सगळ्याच्या सगळ्या ट्रॅपमध्ये खेकडे आले तो जेमतेम सगळ्याच. एका ट्रॅपमध्ये फक्त दोन बारीक साईजचे आले, त्या बाकी सगळ्या ट्रॅपमध्ये एकदम जबरदस्त. तर चला आता जाऊयात वरती जाऊयात जरा एखाद्या चांगल्या जागेवर जिथं तुम्हाला दाखवता येतील सगळ्या खेकडे, आणि मग वरतून दाखवतो तुम्हाला, मग अंदाज येईल किती खेकडे आले तर. चला आता वर रस्ते आले मित्रांनो, थोडं पाणी इथं बघा मागं. आता इथं ओतून दाखवतो तुम्हाला, एकदम निवळ पाणी आहे एकदम, पण गडूळ होतंय का काय काय माहीत नाही.
हा,
हा असं वाटतंय की गडूळ होईल, तरी पण त्याच्या येतील ना, पाण्यात राहायला पाहिजे फक्त, म्हणजे मग येतील पकडता.
सगळं पकडता येते ना आपल्याला. सग हा,
तर चला बघा, हे आता आपण इथून काढून आणले आहेत ना ते होतं.
याच्यात मोठे एक पहिले.
हम्म. अरे दिसतात मस्त.
हा,
लय गडूळ करायचे आधीच पटकन होत नाही तर मग ते इकडे तिकडे पळायला ना सगळ्या, मग लय गडूळ होईल.
याच्यात नाही,
हम्म वत वत वत.
याच्यात नाही म्हणलं दोनच. किती खेकडे आहेत ना ते एखादे राहायचे त्याच्यात.
हा ना, नाही याच्यामध्ये नाही राहणार, जर बाहेर गेले ना तरच राहतील.
मला तर वाटतं आता गंडूळ व्हायला लागले, याच्यात बारीक आहेत.
हा हा ना, सगळं बारीक बारीक आहेत ना, किती आहेत बघ ना ते बारीक बारीक एकदम.
हा, त्याच्यातले मोठ्या मोठ्याच घ्यायच्या.
हा हा चार चार काढले.
ते पाणी लय.
अरे लय गडूळ झालं रे पाणी, तरी वाटलंच होतं गडूळ होईल मित्रांनो पाणी.
हा,
आणि एकदम हात सापडतील का रे आपल्याला मग?
या पकडून यायला लागेल आपल्याला, पकडायला लागते.
हा का नाही
हा, त्या दुसऱ्या ह्याच्यात मोठे मोठे आहेत ना, ते पहिला आपण.
ते नाही. हा ना, ते लय मोठे रे, ते जमणार नाही मग.
हा
इथं ओतल्या असं वाटलं होतं आधीच की गडूळ होईल पाणी, पण लगेचच गडूळ झाल्या, पलीकडच्या साईडला गेले ते एकदम. पण ह्या पकडून घ्यावं लागणार नाही तर मग भेटणार नाही. आधीच असं वाटलं होतं की <laughs> गडूळ पाणी व्हायला बसलंय, आणि तसंच झालं मित्रांनो. चार ट्रॅप इथून जे आपण काढले ते ओतले इथं, पण त्याच्यामध्ये ते सगळं पाणी गडूळ झालं. तर ते आहेत ना खेकडी पकडून घेऊ आणि ते दुसऱ्या अशा थोड्या याच्यात होतो मोकळ्या जागेत.
हा,
मीच मीच असं विचारत पडलो आता ते भेटतात का नाही, मला टेन्शन आलंय <laughs> कारण दिसायला काय दिसत नाही बघा एकदम. तरी वसंतने पकडले <laughs> आईला, हे तर हे झालं.
चारशे रुपये किलो आता.
हा ना <laughs> रे अजिबातच तसंच घ्यावं लागणार आता ते एक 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 पकडून बरं का वसंत. हा त्याला इलाज नाही.
हा ना.
आता मी मी पण आहे ना वसंतला पकडू लागतो, कारण की लय गडूळ करून पण नाही ना तर जमणार नाही का. हे बघ, नशीब आहे ना ते मोठ्या खेकड्यांचे ट्रॅप ओतले नाही मित्रांनो तिथं, आणि सगळा गोंधळ झाला. स सगळ्या खेकडे हाताने पकडायला लागले, बराच वेळ गेला त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जास्त इकडे इकडे जे चार ट्रॅप होते त्याच्यामध्ये जास्त नव्हत्या खेकडे, म्हणून ते भेटल्या पटकन, नाहीतर भेटल्या नसत्या.
तर चला आता आहे ना गाडीपाशी आलो मित्रांनो, बरेच लांब गाडी लावली होती आपण. आणि ना आता असं वसंतचं म्हणणं आहे की पिशवीत ओतून दाखवतो, कारण की खाली तर वतायला असं सगळीकडं गढूळ पाणी, आणि दुसरी गोष्ट रस्त्यावर जर एवढ्या खेकडी वतल्या भरपूर आलं का नाही तर पकडता पण नाही येणार, त्यासाठी आपण डायरेक्ट पिशवीत होतो.
हा ना, याच्यात मोठं पण आहे. एखादी पकडायला लागते एका हाताने.
हा ना. तर चला ओतून दाखवतो आता. फायनली असं वाटतंय दिसतील.
याच्यामध्ये याच्यामध्ये सगळ्यांमध्ये आहेत आता खेकडे, त्याच्यापेक्षा जास्त.
हा व वत ना वत ना डायरेक्ट वत याच्यामध्ये. हा थोडं नाही तर ट्रॅप लावा असं इकडे तिकडे जर वाटत असेल तर वर पळतील असं नाही का कडनी. तर थोडंसं जुगाड केला मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी खेकडे. हे बघा इकडे एक ट्रॅप लावला आपण, इकडे एक, आणि मध्ये पिशवी ठेवली व्यवस्थित. तर चला आता वतून दाखवतो बघा.
होतो काय?
हा वत वत. हा तर हे सगळ्यात ना बारीक मोठे एकत्रच आहेत मित्रांनो.
हा
ते बारीक आपण सोडून देणार आहे, मोठे जे आहेत ना त्याच्यातले तेच फक्त आपल्याला घ्यायचे आता. बघा एक ट्रॅप जो हे तिकडचं ट्रॅप आहे ना पहिल्या सुरुवातीला आपण काढले ते.
हा पाहिले.
तर बघा मस्त साईज वगैरे बघा कसली मस्त आहे. आणि याच्यापेक्षा मोठी साईजचे पण आहेत मित्रांनो, ते पण दाखवतो. ते दोन एकामध्ये आले होते, ते लय मोठे होते का रे असं?
हा बसतील का एवढ्या खेकडे त्याच्यात?
बसतील ना याच्यामध्ये भरपूर आलेत ना, याच्यामध्ये आलेत रे, एक नंबर रे.
हा याच्यामध्ये आहे.
हा <laughs> निघायला आले. हा रे ही मोठी. हा
तिकडं बाहेर निघाले.
नाही रे ती मी आहे ना, मी पळून देणार का ते परत गेले ते ट्रॅपमध्ये. <laughs> ते इकडे ट्रॅप लावलाय त्याच्यात गेले ते.
हा
अजून आहे का
एक आहे ते निघत नाही ते बाहेर.
ते कचरा पडाय नाही म्हणून का?
कचरा तिकडे फोडून आणतो मी आता.
हा हा आणा. अरे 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 भागो मत भागो मत भागो मत, वर यायला लागलं रे वसंत.
वर यायला लागला
<laughs> हा ना हे बघा दोन ट्रॅप मध्ये बघा.
याच्यातच वरती. आता अजून जास्त होते त्याच्यामध्ये.
हा ना अजून जास्त होतील दोन ट्रॅप मध्ये तरी मस्त साईज वगैरे एकदम मस्त आहे.
साईज हा काळे साईज असले ना एकदमच भारी.
हा बघ बघ नवीन आहे ते, नवीन पाय आलं त्याला.
कोपऱ्या कोपऱ्याला.
हा वत वत ते लय वरून वतले ना का मग गडबड करत नाही का असं हे करायला. याच्यामध्ये पण भरपूर आता.
हा एवढे खेकडे काय ठिकाणी नाही भेटत, <laughs> जास्त भेटत.
हा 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 बारीक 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 आता बऱ्याच लय आहेत त्याच्यामध्ये. झाले वाटते ना.
हा झालं.
याच्यामध्ये जास्त आलतं का रे वसंत?
हा, याच्यात जास्त आलत.
हा
याच्यात एक मोठे आहे.
हा ना, हा काढ बरं.
हम्म.
याच्यामध्ये जास्त आलतं सगळ्यात. ही का, ही मोठी आहे ना?
नाही, हा दुसरी.
याच्यापेक्षा मोठी आहे का?
हा,
अरे मग अरे एकच नांगड आहे त्याला.
त्याला एकच नांगड आहे.
केवढी आहे ती ना?
हा,
ए याच्या चांगल्या आल्या त्या मोठ्या मोठ्या बरं का, मस्त बघा.
मोठे मोठे.
<laughs> किती सगळे. अजून एक राहिला ना ट्रॅप?
एक राहिला त्याच्यात दोन आहेत.
हा अजून एक राहिला मित्रांनो. तरी पण बघा याच्यामध्ये किती लय आलेत बघा. एक नंबर, एक नंबर काम झालंय आज. एकदम मोठे मोठे सुद्धा आहेत का रे?
हम्म.
हे बघ ना शिंगड्या केवढ्या त्याच्या ना.
हा ना.
<laughs> घे चल ते शेवट. त्याच्यामध्ये दोन्ही पण एकदम मोठे मोठे होते. हाय रे मी, नको टेन्शन घेऊ, मी आहे ना इकडं, नाही पळून देत मी.
याच्यातच होतो का त्या?
हा आवत ना.
याच्यात होतो.
अरे ही कसली आहे ना?
हम्म. ही शेम आहे
इकडे इकडं. अरे यार ओतली का?
हा ना.
पकड पकड थांब, ती पकड जरा, लयच मोठी रे ती का नाही?
हा ना.
कसली रे, <laughs> कसली बघा मित्रांनो साईज बघा.
हो, निघालाय खेकडे.
अरे वर यायला लागलं, वर वर यायला लागलं. हा ती पकड, ती एक पकड, लय मोठी रे.
ही पण मोठीच आहे.
गाडी खाली जाय तिकडं.
टाकू का?
थांब बघू इकडं. हम्म, बघा कसली आहे साईज, जबरदस्त रे. आणि हिच्यापेक्षा ती तो तिकडे टाकली ती ती हिच्यापेक्षा मोठी आहे ना.
हा,
तर बघा कसली साईजच्या खेकडे भेटले ना. हाता एवढा नांगोड आहे याचा. <laughs> एकच नंबर ते बघ, एक नंबर मित्रांनो काम झालं. तरी पण या साईडला जिथं आपण आलोय आता शेवटी शेवटी काढले, त्याच्यामध्ये जास्त खेकडे नव्हते आणि होत्या त्या पण एकदम बारीक साईजच्या होत्या का नाही. तर एक नंबर झालं काम. आता आहे ना त्याला ठेवून देऊयात, बघू की एक पिंजरा भरेलच ना रे, एक तरी पिंजरा फुल भरेल ना, एक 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 तरी भरायला पाहिजे.
भरण ना, एक एक फुल भरण. हम्म.
बघ
घ्यायच्या भरून आता.
हा हे बघ,
लय झालं, एक एकला जास्त होते.
हे बघ. <laughs> आणि ना थोडेच बारीक साईज आहेत ना, एकदम थोडेच आता, तरी त्याच्यातल्या जे बारीक पिल्ल ना आता भरताना ती बारीक पिल्ल घेणार नाही आपण, बाकी सगळ्या एकदम मस्त. घे भरून तो तुझ्या हिशोबाने. चला आता आहे ना हे बघा कसले आहेत रे, एकच नंबर झालंय. ए आमच्या इकडे एवढं मोठे नाही भेटत बरोबर वसंत.
हा का?
हा हे बघ, ही साईज नाही बारीक, ह्या साईजची सगळ्यात मोठे खेकडे आमच्याकडे भेटत आहे.
या. हम्म. हा.
हे काय काय तर लयच, ही बघ ना कसले ना, लयच मोठ्या मोठ्या आहेत काय काय रे.
हा.
एक नंबर झाले.
पण नदीला जर भेटलंच तर मग ह्याच्यापेक्षा डबलीने भेटल्यात मोठ्या नदीला.
हा नदीला ना गेल्या वर्षी पकडलेलं बघ, ते कसले होतं ना, जबरदस्त.
हा, लय मोठ्या.
चला आता ना हा भरून घेऊयात.
घेऊ का भरून?
अं, एका ट्रॅपमध्ये. ए देख देख देख, <laughs> ते पळ सुटली जीव खाऊन.
बारीक.
मला वाटलं म्हटलं मोठीच आहे का काय, पहिले दिसली नाही का असे एकदम पळताना.
हा,
चला आता भरून घेऊ सगळ्या. चला मी पण मदत करतो थोडीशी. ते भारी रे, अशी का लागत होते रे आज, मजा आली असते. अशी का लय आवडत होत खेकडी पकडायला नाही का.
ती घ्या खालची.
हां. आणि या पिंजऱ्यामध्ये नंतर ठेवल्यावरती ब- हे नाही करते ना एकमेकाला, फोडत नाही ना.
फोडत नाही ना मग. हा.
तेच मेन. हे बघा, ही कसली बघा, ही सगळ्यात मोठी आहे. आपण आता घरी आलो आणि ना खेकडे तर काय आपण आणले नाही, कारण की आता सध्या खेकडे मार्केटमध्ये लय भाव आहे आणि मागणी पण लय जास्त आहे. तर आत्ता वसंतच्या इथं साधारण चारशे ते सहाशे रुपये किलो खेकडे भेटतात. जर तुम्हाला पाहिजे असतील खेकडे तर तुम्ही तळेगाव मार्केटमध्ये जा, तळेगाव दाभाडे फिश मार्केटमध्ये, तिथं वसंतचे मंडळी वगैरे बसत असते खेकडे घेऊन, ते तिथं भेटतील तुम्हाला. आज भेटलेले खेकडे दुपारी तीन वाजायच्या नंतर मार्केटमध्ये विकायला येतात. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.